पुढची महत्त्वाची बातमी आहे, ड्रग्ज प्रकरणाचे धागेदोरे आता कोल्हापूरपर्यंत आहेत अशी माहिती कळते, कारण मुख्य आरोपी राजकुमार राजहंसला अटक करण्यात आली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. मुंबईच्या मालाड म्हणजे पश्चिम उपनगरातल्या मालाड परिसरातून त्यांना अटक करण्यात आल्याची माहिती कळते. कोल्हापूरच्या एका फार्म हाऊसवर ही धाड टाकण्यात आली होती आणि इथून 2 कोटी 35 लाख किमतीचे ड्रग्ज जप्त करण्यात आले होते आणि याआधी याच प्रकरणात आतापर्यंत दोघांना अटक झालेली होती आणि आता आरोपी राजकुमार राजहंसला देखील गजाआड करण्यात आलेला आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, ड्रग्ज प्रकरणी झालेली ही एक मोठी कारवाई म्हटली जाते. अंमली पदार्थ विभागानं ही कारवाई केल्याची माहिती सध्या कळते आणि मुंबईच्या मालाड परिसरातून राजकुमार राजहंसला अटक करण्यात आलं असं आता स्पष्ट होत आहे. यासाठी कोल्हापूरच्या एका फार्म हाऊसवर ही धाड टाकण्यात आली होती. अधिक माहिती घेणार आहोत अजित मांढरे यांचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अजित.
रेणुका, मुंबईतील नामांकित वकील राजकुमार राजहंस यांना अटक करण्यात आलेली आहे. ठाण्यातून त्यांना अटक केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की कालच मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं पत्रकार परिषद घेऊन या ड्रग्ज फॅक्टरीचा खुलासा केला होता. राजकुमार राजहंस यांची कोल्हापूरला एक फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसवर त्यांनी MD हा जो अंमली पदार्थ आहे बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य गोळा केलं होतं आणि राजरोसपणे ते त्या ठिकाणी अंमली पदार्थ बनवत होते. त्यांच्या स्वतःच्या गाडीतून ते गाडीवरती भारत सरकारचा बोर्ड लावून ते जे अंमली पदार्थ आहेत ते कोल्हापूर ते मुंबई अशा पद्धतीनं प्रवास करत स्वतःच्या गाडीतून घेऊन यायचे. यामागे एक आता गँगस्टरची देखील पार्श्वभूमी येते. एक रवी पुजारी गँगचा एक मोठा गँगस्टर आहे, त्याच्या संबंधित जी महिला आहे त्या महिलेला सुरुवातीला अटक केली होती. तिच्याकडे 50 ग्रॅम अंमली पदार्थ सापडले होते. तिच्या चौकशीतून या वकिलाचं नाव समोर आलं होतं. यामुळे गँगस्टर, गँगस्टरची गर्लफ्रेंड आणि वकील त्याचबरोबरीनं अंमली पदार्थ तस्करी असा एक नवीन अँगल या सगळ्या प्रकरणामध्ये समोर आलेला आहे. या वकिलाला ठाण्यातून अटक केलेली आहे. थोड्याच वेळात त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल.
धन्यवाद अजित या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आरोपी राजकुमार राजहंसला यामध्ये अटक करण्यात आली आहे. कोल्हापुरातून ही कारवाई म्हणजे कोल्हापुरात ही जप्तीची कारवाई करण्यात आली होती आणि मुंबईतून त्याला अटक करण्यात आल्याची माहिती सध्या कळते. आरोपी राजकुमार राजहंस त्यामुळे या प्रकरणी आता गजाआड आहे. कोल्हापूरच्या फार्म हाऊसवर ही धाड टाकण्यात आली होती. आधी 2 जणांना आणि त्यानंतर या मुख्य आरोपीला आता अटक करण्यात आलेली आहे.